बाजारावरुन आलो मी राणी. ए अर्पिता, बाजार आणला हो.
बाजारून आले पवनचे पप्पा तुम्ही?
हा,
बरोबर. काय आणलं बघू सारखा बरं.
खाली टाकते सगळा बाजार मग समोर.
ही दोन कारली ही कुणासाठी आणली?
ही दोन कारले तुझ्यासाठी आणलेली आहे ती.
बरं, ही लाल टमाटर कुणासाठी आणलं?
ही लाल टमाटा माझ्यासाठी आणलेले आहे.
आणि हिरवं कुणासाठी आणलंय?
ही हिरवा तुझ्यासाठी आणलेलं आहे.
असं केलं तुम्ही, लाल तुम्हाला आणलं, हिरवं मला आणलं.
ती वय, अगं तू लाल टमाटा खाल्ल्यावर तुझं रक्त वाढल, कळालं का?
मग वाढू दे ना, वाढलं तर का नाही आणलं मला?
तसं नाही ग, लाल टमाटा माझ्यासाठी का आणले?
हा,
माझं रक्त कमी होतंय दररोजच्या दररोज, बरोबर का?
कस काय ते?
ते वय तुला माहित नाही कसं काय कमी होतं? दररोजच्या दररोज पितीस की रक्त, त्याच्यामुळे म्हणलं लाल टोमॅटो खाल्ल्यावर माझं रक्त वाढल, बरोबर का?
हो. आणि म्हणून मी पिते म्हणून मला हिरवं आणलं होय.
हो, त्याच्यासाठीच आणलंय.
बरोबर, असू द्या असू द्या. अजून काय आणलंय?
हा बघ की बाजार भरपूर आहे ती.
हे भेंडी कुणासाठी आणली?
भेंडी आपल्या दोघांसाठी आणलेली भेंडी.
बर, ही बटाटे दोन कुणाला आणली?
ही बटाटी पवन दादासाठी आणलेली आहे आपल्या.
त्याला आणली होय.
हा,
आणि ही मिरच्या कुणाला आणल्या?
मिरची आपल्या सगळ्याला आणल्या भजी करून खायला.
हस केलं.
हा
मग पवनचे पप्पा दोन दोनच आणलं सगळं, एक एक दोन दोन.
हा हो, मग आपण दोघ जण घरात दोन तर मुंडकी येते ना.
तसं पण हाय, आपल्याला काय लागत नाही तसं पण म्हणा, पण पवनचे पप्पा किलो किलो आणायला पाहिजे होतो.